श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण आपल्या चॅनलवरती बोलणार आहोत एका अशा गोष्टीबद्दल जी ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. आपल्या घरात तुळस असतेच, पण तुम्हाला माहीत आहे का, काही स्त्रिया अशा असतात ज्यांनी चुकूनही तुळशीला पाणी देऊ नये असं सांगितलं गेलं आहे. होय, तीन स्त्रिया ज्यांनी तुळशीला पाणी देणं निषिद्ध मानलं गेलं आहे. आज आपण जाणून घेऊया त्या कोण आहेत, का नाही द्यावं आणि यामागचं खरं कारण काय आहे. तुळशीचं झाड म्हणजे फक्त एक वनस्पती नाही, ती आपल्या संस्कृतीचा, श्रद्धेचा आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला देवी तुळस म्हटलं जातं. ती भगवान विष्णूची प्रिय आहे. असं म्हणतात की ज्या घरात तुळस असते त्या घरात लक्ष्मीचे वास असतो आणि त्या घरात नकारात्मकता कधीही टिकत नाही. सकाळी तुळशीला पाणी देणं, तिच्या पायाशी दिवा लावणं आणि तुळशी वृंदावनी हरी विष्णू असं म्हणणं ही केवळ पूजा नाही, तर आपल्या जीवनशुद्धीची प्रक्रिया आहे. पण या सगळ्या पवित्रतेमध्ये एक नियम असा आहे जो अनेकांना माहीत नाही, तो म्हणजे काही ठराविक स्त्रियांनी तुळशीला पाणी देऊ नये. आता तुम्ही विचार कराल, हे सगळं खरं आहे का? तुळशीला पाणी देणं ही एक पुण्याची गोष्ट आहे ना, मग काहींना का टाळावं? यामागे तीन वेगवेगळे दृष्टिकोन आहेत: धार्मिक, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक. धार्मिक दृष्टिकोन: तुळस ही वृंदादेवी म्हणून पूजली जाते. ती पवित्रता, सौभाग्य आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. त्यानंतर सांस्कृतिक दृष्टिकोन: आपल्या आजी आजोबांच्या काळात स्वच्छतेबद्दल, विश्रांतीबद्दल फार विचार केला जात नव्हता. म्हणून श्रद्धा अशा प्रकारे निर्माण झाली की महिलांनी काही दिवस विश्रांती मिळावी, देवकार्य टाळलं गेलं पाहिजे, म्हणूनच त्यांना आराम दिला जायचा. तुळशीचं झाड अतिशय संवेदनशील असतं. ज्याला जास्त पाणी दिलं किंवा चुकीच्या वेळेस दिलं तर त्याचं नुकसान होतं. म्हणून ठराविक नियम बनवले गेले आहे की सकाळी स्नानानंतर स्वच्छ अवस्थेतच पाणी द्यावं. त्यानंतर तुळशीबद्दल एक सुंदर कथा आहे. पूर्वी वृंदा नावाची अत्यंत पतिव्रता स्त्री होती. तिचा पती होता जालंधर. जालंधर हा अत्यंत बलवान असुर होता. देवांशी युद्ध करत होता. त्याची शक्ती त्याच्या पतिव्रता पत्नी वृंदेच्या व्रतामुळे वाढत होती. देवांनी योजना केली आणि भगवान विष्णूंनी जालंधराचं रूप घेतलं, वृंदेला फसवलं. जेव्हा वृंदेला हे कळलं तेव्हा तिने विष्णूला शाप दिला की तुम्ही दगड व्हाल. तोच दगड म्हणजे शालिग्राम. नंतर वृंदादेवी तुळशीच्या रूपात पृथ्वीवर आली. म्हणून तुळशी आणि शालिग्राम यांचा विवाह तुळशी विवाह म्हणून साजरा केला जातो. या कथेमुळे तुळशीला पत्नीचं स्थान दिलं. म्हणूनच काही संस्कृतीमध्ये स्त्रीने तुळशीला पाणी देणं हे पतिव्रतेच्या मर्यादेचे उल्लंघन समजलं जातं. हा एक सांकेतिक अर्थ आहे.
आता असा प्रश्न होतो की ही श्रद्धा आपण आजच्या काळात पाळावी का किंवा ही फक्त अंधश्रद्धा आहे का? तर याचं उत्तर स्वतः ठरवा, कारण श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामधला फरक म्हणजे समजून घेणं. जर आपण गोष्टीचं मूळ समजलो, का सांगितलं गेलं, काय अर्थ होता, तर ही अंधश्रद्धा राहत नाही. उलट आपण त्या गोष्टीचं गूढ आणि सांस्कृतिक सौंदर्य समजू शकतो. आज अनेक विद्वान आणि धर्माचार्य सांगतात की स्त्रीने तुळशीला पाणी देऊ नये, असे नियम आता तंतोतंत लागू होत नाहीत. महत्त्वाचं म्हणजे भावना आणि भक्ती. शुद्ध मनाने तुळशीला पाणी दिलं तर देवी नेहमी प्रसन्न राहते. आपण जर तुळशी पूजन करत असाल तर काही उपयोगी गोष्टी आपल्या लक्षात ठेवायला पाहिजे. तुळशीला नेहमी स्नानानंतर आणि स्वच्छ वस्त्रांनी पाणी द्या. सकाळी सूर्योदयाच्या वेळी तुळशीला पाणी देणं सर्वात शुभ मानलं जातं. तुळशीच्या मातीवर हाताने न टाकता पाणी हळूवार टाकावे. तुळशीच्या पान फक्त पूजा करताना तोडावेत आणि तीही मागे वळून बघू नये. संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावा, हे घरातील सौभाग्य वाढवतं. तुळस आपल्या घरामध्ये सुख येणार आहे की दुःख येणार आहे हे अगोदरच आपल्याला सांगत असते. काही संकेत ती आपल्याला देत असते आणि हे संकेत जर आपण बघितलं तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नेहमी टिकून राहते. आता बघा, ज्या वेळेस आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी असते त्या वेळेमध्ये आपल्याला आपल्या घरातील जी तुळस असते तर ती नेहमी बहरलेली, टवटवीत आणि त्याचबरोबर तिची थोडी जरी निगा घेतली तरी तिची पानं बघा खूप छान बहरलेली असतात. तर अशा घरामध्ये समजून जायचं की सुख, शांती आणि समृद्धी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येणार आहे. पण एखाद्या घरातली तुळस बघा अचानकच सुकून गेली, तिची पानं अचानकच त्या पानांची गळती झाली तर समजून जायचं की त्या घरावरती काहीतरी संकट येणार होतं आणि ते तुळशी मातेने आपल्या स्वतःवरती घेतलेलं आहे. त्याचबरोबर ज्या वेळेस आपल्या तुळशीच्या अवतीभोवती काहीतरी किडे मुंग्या येतात त्यावेळेस सुद्धा समजून जायचं की आपल्या घरामध्ये जी तुळस आहे ना तर आपल्या घरामध्ये आपल्याला संकेत देतं की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रस्थापित झालेली आहे. त्यामुळे सकारात्मकता वाढवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तुळशीला ज्या वेळेस आपण पाणी म्हणजे जल अर्पण करतो त्यावेळेस काही विशिष्ट दिवस असे असतात त्या दिवशी चुकूनही आपल्याला तुळशीला जल म्हणजेच पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं नसतं. त्यामध्ये सर्वात पहिला जो दिवस आहे तो म्हणजे रविवार. रविवार एकादशी या दिवशी चुकूनही आपल्याला तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही, कारण या दिवशी तुळशीने भगवान श्री हरी विष्णूंसाठी निर्जला उपवास जो आहे तर तो केलेला असतो आणि तिच्या उपवासामध्ये पाणी ओतल्यामुळे भंग पडतो आणि त्याचे जे दोष आहेत तर ते आपल्या घराला लागतात. त्यामुळे या नियमांचं पालनसुद्धा आपल्याला या कालावधीमध्ये करायचं असतं. त्याचबरोबर तुळशीला पाणी अर्पण करत असताना ते स्वच्छ असावं. आपल्या घरातील पिण्याचं जे पाणी असतं तर ते पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं असतं. इतर कोणतंही पाणी जे आहे तर ते चुकूनही तुळशीला अर्पण करू नये, नाहीतर त्याचे दोष जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला आपल्या घराला लागत असतात. आता हे सर्व आपण बघितलं. आता त्यानंतर लोकश्रद्धा आणि जुन्या परंपरानुसार या तीन स्त्रिया कोणत्या आहेत, त्यांनी चुकूनही तुळशीला पाणी देऊ नये याबद्दलची आपण माहिती घेऊया. आता बघा, जर तुम्हाला हे जे नियम आहेत तर ते पाळणं शक्य असेल तर तुम्ही पाळावं, जर तुमची श्रद्धा नसेल नाही पाळलं तरीही चालेल. पहिली जी स्त्री आहे ती म्हणजे मासिक पाळी असलेली स्त्री. अनेक घरांमध्ये असा नियम आहे की मासिक पाळीच्या काळात स्त्रियांनी पूजा अर्चा देवकार्य टाळायला सांगतात. यामागचं कारण धार्मिक शुद्धतेशी संबंधित आहे. तुळसी देवी रू देवीचं रूप मानलेलं आहे, त्यामुळे या काळात तुळशीला पाणी देणं अशा स्त्रीने पूर्णपणे वर्ज्य करायचं असतं. ज्या मा मासिक पाळीतील स्त्रीला पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असा दिवस आहे त्या स्त्रीने चुकूनही तुळशीला पाणी जे आहे तर ते आपल्याला द्यायचं नसतं किंवा तुळशीजवळ जायचं नसतं. आपली जी सावली आहे तर ती तुळशीवर पडणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते, कारण त्या वेळेमध्ये देवी लक्ष्मी ही साक्षात आपल्या घरामध्ये असते आणि जर आपण तुळशीला स्पर्श केला किंवा तुळशीला पाणी दिलं तर त्याचे दोष हे आपल्या घराला लागतात. त्यानंतर जी पुढची दुसरी स्त्री आहे ती म्हणजे शोक अथवा मृत्यूच्या काळात असलेली स्त्री. घरात मृत्यू झाल्यानंतर काही दिवस पूजापाठ देवकार्य थांबवले जातात, म्हणजेच घराला सूतक लागलेलं असतं. त्या काळात स्त्रियांनी किंवा घरातील कोणीही तुळशीला पाणी देऊ नये असं सांगितलं जातं, कारण त्या काळात घरात अशुभता असते आणि देवी स्वरूप तुळशीला अशा ऊर्जेशी जोडू नये असं मानलं जातं. त्यामुळे सूतकचे जे काही दिवस असतात तर त्या वेळेमध्ये सुद्धा आपल्याला तुळशीला जे जल आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं नसतं. जर आपण या कालावधीमध्ये तुळशीला जल अर्पण केलं तर त्याचे दोष आपल्या घराला लागतातच. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडीअडचणी ज्या आहेत तर त्या देखील सुरू होत असतात. अर्थात बघा, आपण खूप सेवा करतो, कष्ट करतो, उपाय करतो, पण तरीही त्या कष्टेचा, सेवेचा आणि उपायांचा जर आपल्याला फळ मिळत नसेल तर ह्या ज्या चुका असतात ना तर त्या आपल्याकडनं होतात आणि आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे अशा ह्या ज्या काही स्त्रिया आहेत तर त्यांनी चुकूनही तुळशीला जल जे आहे तर ते अर्पण करू नये. त्याचबरोबर तुळशीच्या संबंधित अनेक प्रकारचे जे नियम असतात तर ते आपल्याला पाळायचे असतात. जसं की संध्याकाळी साक्षात देवी लक्ष्मी आणि तेहतीस कोटी देवी देवता हे त्याच घरात प्रवेश करतात ज्या घरामध्ये संध्याकाळी तुळशीच्या खाली दिवा हा अर्पण केलेला असतो. त्यामुळे संध्याकाळी तुळशीला एक दिवा आवर्जून अर्पण करावा, तो तेलाचा असेल, तुपाचा असेल, काही हरकत नाही. त्यानंतर तुळशीचं जे झाड असतं ते आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण लावतो तर ते तुम्हाला उत्तर किंवा पूर्व भागामध्ये लावायचं असतं. रोज त्याला जल जे आहे तर ते अर्पण करायचं. फक्त रविवार आणि एकादशी हे दोन दिवस सोडून तुम्हाला तुळशीला जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. बाकीच्या सर्व स्त्रिया जे आहे तर त्या तुळशीला आवर्जून जल अर्पण करू शकतात. फक्त ह्या ज्या दोन स्त्रिया सांगितलेल्या आहे तर त्यांनी चुकूनही तुळशीला जल जे आहे तर ते अर्पण करू नका, नाहीतर आपल्याला संपूर्ण त्याचे दोष जे आहे तर ते लागतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.